आठ वाजता कांदे लावाय आलो. आता झालंय टाइम, जेवण करलाव. जेवल्यानंतर का नाही आणि कांदे लावताव. कांदे लावलं का नाही आणि मग दुपारच्या वेळात जेवताव आणि घरला जाताव.
अगं माहीतच करा की तुम्हाला टाइम असला तर कशाला घरी जाता?
नका की आम्हाला ऊन लई लागतंय आता दुपारचं.
हा, ऊन लागला लय.
हा,
मला पाप ह्या मालकाची बी कांदे लावायचे झाले असते की घरी कशाला जाता हो?
तू कांदे <laughs> राहणार का लावणार का?
पाप पाप त्याचे कांदे झाले असते, लागून गेले असते.
ऊन लागलेलं की आम्हाला.
कांदे लावणार का झोपणार काय नाही आणि उन्हाळ्यात?
ऊन लागलेलं की आम्हाला.
हा, सावलीचं झोपा की तुम्ही, आम्हाला काय सांगताव?
हं? काय बाई, तुमच्या पैसे खडी झाले, तुम्ही निघून जा, मालकानं कसं करावं आता?
हा, मग आमचा टाइम म्हणजे टाइम बोलायला तेवढं करायचं.
हो का, हो का, बघा जेवण, शेवग्याची भाजी.
हम्म. शेवग्याची भाजी का जेवणला काय काय आणलं डब्याला?
हां हां, डब्याला काय आणतो?
अं, अंड्याची बुर्जी आणि अं, बटाट्याची भाजी, शेवग्याची भाजी, अं, भात वरण.
हम्म. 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 शेवा शेवा कोणी केला? किती छान शेवा केला आहे. तुम्ही कुणाचा शेवा आहे?
अं, ते आणले पुण्याहून शेवगा.
हा, होय. हम्म, हम्म, हम्म.
हं, आणि केल्या नंदन.
हम्म, हम्म,
हम्म, नंदानं केल्या.
हम्म. आणि ते.